लातूर जिल्हा रुग्णालयाच्या प्रश्नासंदर्भात काँग्रेसकडून शासनाच्या परिपत्रकाची होळी करीत जाहीर निषेध. जिल्हाधिकारी लातूर यांना मागण्यांचं निवेदन सादर. शासन आदेश रद्द न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. राज्याचे माजी मंत्री आमदार अमित विलासरावजी देशमुख यांनी नुकतेच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेऊन अनेक दिवसापासून जिल्हा रुग्णालयाच्या जागेबाबत कृषी विद्यापीठाला वर्ग होणाऱ्या निधीबाबत लवकरात लवकर तोडगा काढण्याची विनंती केली होती. त्यानंतर शासनाने कृषी विद्यापीठाला निधी वर्ग केला व लातूरच्या जिल्हा रुग्णालयाला जागा हस्तांतर करण्यात आली. मात्र जागा हस्तांतर होऊनही जिल्हा रुग्णालयाच्या बांधकामाचे काम सुरू झाले नाही. यापूर्वीच लातूर जिल्हा रुग्णालयाला बांधकामासाठी निधी मंजूर झाला आहे. राज्य शासनाने पंचवीस मे रोजी एक परिपत्रक जाहीर करत आरोग्य खात्याअंतर्गत कोणत्याही बांधकामाला यापुढे परवानगी देण्यात येणार नाही असे आदेश निर्गमित केले. माझं लातूर या सामाजिक परिवारामार्फत लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न गेली अनेक वर्ष लावून धरलेला असून जागेच्या हस्तांतरणाचा प्रश्न संपल्यानंतर लवकरात लवकर लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न निकाली निघेल असं वाटत असतानाच शासनाच्या या परिपत्रकामुळे लातूरमध्ये शासनाच्या विरोधात असंतोषाचे वातावरण निर्माण झालं असून आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं लातूरचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासनाच्या या परिपत्रकाची होळी करत जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच जिल्हाधिकारी लातूर यांची भेट घेऊन काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आलं. काँग्रेस पक्षाच्या वतीनं दिलेल्या निवेदनात शासनाने हे परिपत्रक परत घ्यावे व लातूर जिल्हा रुग्णालयाच्या बांधकामाला लवकरात लवकर सुरुवात करावी, अन्यथा काँग्रेस पक्ष शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला. यावेळी लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, माजी उपमहापौर कैलास कांबळे, डॉक्टर बालाजी सोळुंके, सुपर्ण जगताप, इम्रान सय्यद, प्राध्यापक प्रवीण कांबळे, प्रवीण सूर्यवंशी, आसिफ बागवान, गोरोबा लोखंडे, आयुब मनियार, पप्पू देशमुख, विजय गायकवाड, दत्ता सोमवंशी, सिकंदर पटेल, गिरीश ब्याळे, सुंदर पाटील कव्हेकर, बालाजी गवळी, ॲडव्होकेट गणेश कांबळे, तरबेज तांबोळी, हमीद बागवान, प्राध्यापक संजय ओहोळ, जी ए गायकवाड, सत्यवान कांबळे, राजकुमार कत्ते, विजय टाकेकर, पिराजी साठे, पवन बनसोडे, अस्लम शेख, आबू मणियार, सूरज राजे यांच्यासह लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. काँग्रेस पार्टीचा, काँग्रेस पार्टीचा.
अरे रुग्णालय आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही. महायुती सरकारच्या नावानं, महायुती सरकारच्या नावानं.
रुग्णालय आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. रुग्णालय आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. रुग्णालय आमच्या.
देशमुख साहेब यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यातून जिल्हा रुग्णालयाच्या हस्तांतरणाचा विषय नुकताच पूर्णत्वास आला होता, परंतु शासनाने एक जी आर काढून महाराष्ट्रातल्या सर्वच रुग्णालयांची बांधकामे थांबवलेली आहेत. म्हणजे ही शासनाची कृती म्हणजे एका हाताने इकडून द्यायचं आणि तिकडून घ्यायचं अशा पद्धतीची आहे. त्याच्यामुळे या शासन निर्णयाचा आम्ही आज तीव्र निषेध करतो. आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना भेटून निवेदन देऊन लातूरचं जिल्हा रुग्णालयाचं बांधकाम तात्काळ सुरू करावं अशी मागणी केलेली आहे आणि लवकरात लवकर जर हे बांधकाम सुरू नाही झालं तर काँग्रेस पक्ष रस्त्यावरती उतरून तीव्र स्वरूपात आंदोलन उभा करेल.